एका विकृत महिलेनं 4 चिमुरड्यांना पाण्यात बुडवून शिवे मारलाय. अखेर तिच्या पापाचा घडा भरला आणि तिच्या हातात बेड्या पडल्या. का केल्या तिनं 4 निरागस चिमुकल्यांच्या हत्या? कसा झाला तिच्या या कृत्याचा उलगडा? पाहुयात हा रिपोर्ट.
हरियाणाच्या पानिपतमध्ये सायको सिरियल किलर पोटच्या मुलासह 4 चिमुकल्यांचा घेतला बळी. मुलाचं सौंदर्य जल्लाद महिलेला खुपायचं. बुरखे आडून दिसणारे हे पूनमचे डोळे पाहून तुमचाही गैरसमज होईल. निरपराध भाव असलेल्या ह्या डोळ्यांना भुलून तुम्हाला त्या महिलेविषयी आस्थाही जाणवेल. मात्र तिने केलेल्या क्रूर कृत्याविषयी ऐकाल तर तुमच्या पायाखालची जमीन हादरेल, तळपायाची आग डोक्यात जाईल. तिनं एक दोन नव्हे तर 4 निरपराध निरागस गोड चिमुकल्याचं हे जग नीटसं बघण्याआधीच निर्घृणपणे खून केलाय. त्यांना पाण्यात बुडवून मारलं.
जो सुंदर बच्चियां हैं उनसे इसको नफरत सी है। इसने पहले और भी कई खुलासे हुए हैं, इसने और भी 3 बच्चों की हत्या की हुई है पीछे। तो डिटेल इन्वेस्टिगेशन में इंटरोगेशन में यही पता लगा कि जो सुंदर बच्चियां थी उन्हीं को टारगेट कर रही थी और अपने परिवार में ही जहां मौका मिलता था ये हत्या कर दी थी। हाँ, इसने अपना बेटा भी मारा है। गांव भावड़ में जो सोनीपत की जो 23 की जो वारदात, जिसमें 2 बच्चे पानी के हौद में जो डुबो के मारे थे, पहले तो सुंदर बच्ची थी उनकी, उसको मारा, शक ना हो अपने बच्चे को भी डुबो दिया था इसने।
त्या गोड मुलांचं सौंदर्य, गोड बोबडे बोल त्यांच्या जीवावर बेतलं. कारण ह्या क्रूर महिलेला वाटायचं की कुणीही तिच्यापेक्षा सुंदर दिसू नये. पण अखेर देवानं न्याय केला आणि या खुनशी महिलेच्या हाती बेड्या पडल्या. पूनम बहिणीच्या कुटुंबातील लग्नाला उपस्थित होती. लग्नाच्या धामधुमीत तिच्या बहिणीची लहान मुलगी बेपत्ता झाली. चिमुकलीचा मृतदेह टबमध्ये बुडालेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी CCTV footage तपासले. त्यामध्ये पूनमच्या संशयास्पद हालचाली दिसल्या. तिला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि तिच्या कृत्याची उकल झाली. तिनं पोटच्या लेकासह 4 मुलांची हत्या केली होती. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. त्या नाजूक फुलांमुळं संसार सुगंधित होतो. रांगणाऱ्या, खेळणाऱ्या, बागडणाऱ्या मुलांमुळं घराचा स्वर्ग होतो असं म्हणतात. मात्र आपल्यापेक्षा कोणी सुंदर असू शकू नये अशा विकृत विचारानं पछाडलेल्या पूनमला हा आनंद कसा कळणार?
पहले तो उसने लड़की को मारा है, कहीं तू फंस ना जाए इस चक्कर में, तो उसने 1-1.5 घंटे के बाद बताया कि मैंने उसने 1-1.5 घंटे के बाद होदी में डाला कि तू फंस ना जाए, इसलिए हमारे को शक नहीं हुआ। क्यों भाई खुद का लड़का गुजर जाए तो हमें यही सोचा है भाई कि कहीं किसी बाहर वाले ने ये काम नहीं कर दिया, बाहर वाई मकान है खुले में, तो हमारा शक तो यही रह रहा है। ये तो अपना कोई मारती है। हमारे पास मेरे भाई संदीप के पास एक लड़का रह गया, मेरे पास भी इनको भी मार दे, उसका क्या है, उसने तो जब उसका तो काम ही है बच्चों को मारना।
हा उलगडा झाल्यापासून अनेक पालकांच्या चिंता वाढल्यात. कुणाच्या मनात काय सुरू असेल हे सांगता येत नाही. मात्र आपली मुलं सुरक्षित आहेत याची काळजी अधिक काटेकोरपणे घेण्याची गरज निर्माण झाली आहे. रशीद इनामदार, Pudhari News.